मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
पलूस येथे श्री चौंडेश्वरी श्रावण पौर्णिमा उत्सवात मेहंदी स्पर्धेला भरभरून प्रतिसाद. पलूस येथे नुकत्याच झालेल्या श्री चौंडेश्वरी श्रावण पौर्णिमा उत्सवाच्या निमित्ताने देवांग कोष्टी समाजाच्या वतीनं विविध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामधील मेहंदी स्पर्धेला महिला व युवतींचा मोठा प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेत तब्बल 50 स्पर्धकांनी सहभाग घेत आपल्या कलेचे अप्रतिम प्रदर्शन केलं. या स्पर्धेत सहभागी झालेल्या कलाकारांनी आपल्या कल्पकतेतून साकारलेल्या विविध प्रकारच्या मेहंदी डिझाईन्स उपस्थितांचे लक्ष वेधून घेतलं. पारंपरिक भारतीय शैलीतील नक्षीकाम, आधुनिक अरेबिक डिझाईन्स आणि फ्युजन मिश्र प्रकारच्या कलाकृतीने सर्वांनाच थक्क केलं. काही स्पर्धकांनी निसर्गावर आधारित सुंदर चित्रे हातावर काढली, तर काहींनी पारंपरिक धार्मिक चिन्हे आणि नक्षीकामाचा वापर केला. स्पर्धेला खुला गट आणि शालेय गट अशा दोन विभागात विभागलं गेलं होतं. प्रत्येक गटातील स्पर्धकांनी एकमेकांना कडवी झुंज दिली. त्यांच्या कलाकृतीमध्ये असलेली सफाईदारपणा, रचना आणि मांडणीतील कौशल्य स्पष्टपणे दिसून येत होतं. या स्पर्धेमुळे स्थानिक महिलांच्या सुप्त कलागुणांना एक उत्तम व्यासपीठ मिळाले. आपल्या दैनंदिन जीवनातील कामातून वेळ काढून या महिलांनी स्पर्धेत उत्साहाने भाग घेतला. यामुळे केवळ कलेला प्रोत्साहन मिळाले नाही, तर महिलांमध्ये आत्मविश्वासही निर्माण झाला. अशा स्पर्धांमुळे स्थानिक कलांना आणि कलाकारांना समाजात योग्य स्थान मिळते, असे मत अनेक मान्यवरांनी व्यक्त केलं. या मेहंदी स्पर्धेचे परीक्षण रचना, मांडणी, सफाईदारपणा आणि एकूण प्रदर्शनीय परिणाम या चार प्रमुख निकषावर करण्यात आलं. कला शिक्षक संतोष ढेरे, सागर म्हेत्रे, दिलीप बुचडे आणि अनिल तारळेकर यांनी परीक्षक म्हणून काम पाहिलं आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळे स्पर्धेला एक वेगळीच उंची मिळाली. या स्पर्धेचे यशस्वी संयोजन समस्त देवांग कोष्टी समाज पलूस यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. या यशस्वी आयोजनामुळे आगामी काळात अशाच प्रकारे कला आणि संस्कृतीला प्रोत्साहन देणाऱ्या स्पर्धेचं आयोजन करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.
श्री चौंडेश्वरी श्रावण पौर्णिमा उत्सवानिमित्त देवांग कोष्टी समाजाने महिलांसाठी विविध रांगोळी आणि मेहंदी स्पर्धा आयोजित केल्या, त्याबद्दल आयोजकांचे आभार. त्यामुळे महिलांना रोजच्या जीवनातून जरा थोडा वेळ काहीतरी वेगळं करण्यासाठी मिळाला. त्यामुळे म्हणजे बायकांना थोडंसं बाहेर पडण्यात आलं, त्याबद्दल त्यांचे.
आज श्री चौंडेश्वरी मंडळात मला रांगोळीच्या स्पर्धा, मेहंदीच्या स्पर्धांमध्ये मी भाग घेतला होता. त्यात मला भाग घेऊन खूप छान वाटलं, उत्साह वाटला. श्री चौंडेश्वरी मंडळाला मी आभार मानते त्यांचे, कारण की त्यांनी लहानांना पण त्यामध्ये सहभागी करून घेतलं आणि मोठ्यांना पण त्यामध्ये सहभागी करून घेतलं. त्यात मी श्री चौंडेश्वरी मंडळाचे आभारी आहे.
आपण वेगवेगळ्या सण समारंभामध्ये, लग्न समारंभामध्ये तसेच शुभ कार्यासाठी मेहंदी काढतो. मेहंदी ही औषधी वनस्पती असल्याने ती आपल्या शरीराला थंड ठेवते व तसेच तणावमुक्तही ठेवते. आज मी माझ्या आईच्या हातावर मेहंदी काढते. मला मेहंदी काढायला खूप आवडते. श्री चौंडेश्वरी प्रतिष्ठानच्या मंचाने आज मेहंदीच्या स्पर्धा ठेवल्या, त्यामुळे मला माझी कला सादर करण्याची संधी मिळाली. त्याबद्दल मी श्री चौंडेश्वरी प्रतिष्ठानची खूप खूप आभारी आहे.